एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडे धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते रामकृष्ण हरी मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे का मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटर बद्दल खूप काही चॅनेलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं त्यानंतर काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो ऍट्रोसिटी <coughs> अॅक्ट तर जे कोणी फिर्याद येईल गजानन कांडकर काहीतरी फिर येत शिवाजीनगर बीडचेस तर त्यांची तर माफी मागतो त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल त्या अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठे बोललो ते आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी बोललो नाही मित्रांनो आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतो त्याला जाऊन गाडगाला बोलण्याचा प्रयत्न केला परंतु मित्रांनो एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडे धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारी नाही कदाचित त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सीएम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे ते होणार नाही ना, आरोपी केलेही नाही जाणार तेवढे पुरावे दाबले गेलेले तर मित्रांनो कालच्या व्हिडिओ नंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवा मित्रांनो मी सायबर मध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस डिपार्टमेंट मध्ये काम केलेलं आहे तर किती टीम पाठवू द्या तीन नाही चार नाही दहा टीम पाठवू द्या मी भेटणार नाही मी रोज दोन गाड्या चेंज करतो इथून पुढे दोन कार्ड दोन मोबाईल दोन आय एम ए सगळे चेंज करणार दोन स्टेट बदलणार इथून पुढे तर मित्रांनो मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं त्याच्या अगोदर मी खऱ्या मार मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे माझा अँटी बिल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मानणार आहे कोर्टामध्ये मा वकिलांना बोललोय मी या विषयावरती काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इंस्टाला आणि माझ्या फेसबुकला माझा फेसबुक एस आय सा त्याला आणि फेक वकिलांचे जे की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि बीडचे त्यांचे नंबर पाठवू शकता मित्रांनो एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद आणि चला बाय टेक केअर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका